चुकाट इथे खराकर नोटा मोजायच्या एक तारखेला आणि आपल्याला त्याच्या मोबदल्यात काहीच मिळणार नाही अशी अवस्था. इथंच होती ना ती गाडी?
हो.
गेली.
रेशन विभाग सगळ्यात भारी विभाग.
अरे पण तहसीलदार पळाले ना. पुरवठा शाखा ही आहे का? सर कोण आहे मेन पुरवठा शाखेत आता? तुम्ही आहात का? नमस्कार. त्या चिठ्ठ्या आणा, दोन चिठ्ठ्या आणा.
लोडगे.
मग अरे कॅमेरावाल्यांना पुढे येऊ द्या.
नाना तुमचं काय?
निकम सर आहेत का? येता का पुढे?
सर, तुम्ही मागे थांबा सगळे, बाकीचे घेऊन जाता.
या ना
सर, पुढं.
थांबा सर, या सर या पुढे.
या ना पुढे, या ना पुढे.
ठीक आहे.
जा पुढे जा तुम्ही.
आपल्याकडे ना शिधापत्रिका बाहेर जर तीन हजार काही टगे लोक आहेत आपले लोक आहेत, त्यांना तीन हजार रुपये दिले तर शिधापत्रिका मिळते. आणि असं इमानदारीत असं काम करत राहिलं की वर्ष वर्षभर शिधापत्रिका मिळत नाही. आज आम्ही तुमच्याकडे आलो म्हणून तुमचाच दोष आहे हा असा अजिबात नाही. मी नाशिक तालुक्याचं पण काम पाहिलं तर असंच आहे, येवला तालुक्यात सुद्धा हीच परिस्थिती आहे. तर असं का होतं? बिईंग ऑफिस बेअर तुम्ही काय त्याचं एक्सप्लेनेशन द्याल आम्हाला?
फायनल ऑथॉरिटी साहेब बघतात, तहसीलदार साहेब, त्यांनी ते तुम्हाला सांगतो साहेबांकडे.
नाही नाही, पुरवठा विभागाच्या तुम्ही प्रमुख आहात ना?
हो, पण मेन, सगळ्यात मेन तहसीलदार साहेबच असतात, तहसीलदार असतात.
त्यांना नाही विचारणार मी. हा सगळा हॉल तुमच्याकडे आहे, हे सगळे लोक तुमच्या अंडर आहेत, your boss.
हो, पण पूर्ण फायनल ऑथॉरिटी आधी पण कुठल्या तहसील तहसीलदार साहेबच असतात ना, कुठल्या तहसीलदार.
ते मान्यच आहे, थांबा, ते मान्यच आहे. तुमच्या टेबलची जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, you should answer me. हे उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. तुम्हाला ते देता येत नसेल तर माझा पगार दिलेला वाया जात आहे आणि त्याची मला लाज वाटते की मला उत्तर मिळत नाही. लोटालोटीचा कार्यक्रम जो आहे ना, तो लोटालोटीचा कार्यक्रम नको आहे.
बघ रे, साहेब आहेत का?
नाही साहेब, गेले ना.
नाही, हे ताबडतोब झालं पाहिजे.
किती वाजले?
त्यांच्या पुढे पुटअप होतं काय फटाफट?
किती वाजले?
पॉझिटिव्हली गेली.
किती वाजले?
यांना हे इथंच आहे का तहसीलदार साहेबांच्या टेबलला आहे?
गेले नाही.
तर चेक करावं लागलं, आधार कार्ड लागलं आपल्याला चेक करायला.
आधार कार्ड
साहेबांकडे
ते दुय्यमचं आहे काही ते
हो, तुमचं आधार कार्ड हो,
साहेब बघतात ना.
दुय्यम दुय्यमसाठी दिलंय ते.
तुमचं कोणाचं
दुय्यम साठी म्हणजे सेतूमध्ये.
हा, ते ऑनलाईन ऑनलाईनला सर वर्ष
सेतूमध्ये जे का अजून किती दिवस झाले?
बरं जाऊ द्या, विषय विषयांतर
दीड वर्ष लागतो ऑनलाईन होत. किती
किती दिवस झाले? तारीख तारीख
थांबा,
दिवसात दुसरा विषय
पहा त्याच्यावर, तारीख बघा ना पावतीवर किती.
पावती स्वतःची
सर, दुसरा विषय सर, ऑनलाईन किती दिवसात
चौदा दहा दोन हजार चोवीस.
चौदा दहा दोन हजार चोवीस पर्यंत सेतूमध्येच आहे तरी
होतं विचारा म्हणा तुम्ही.
आधार कार्ड आहे का काका तुमच्याकडे?
पावती.
थांबा दोन मिनिट थांबा.
ऑनलाईन किती दिवसात होतं विचारा तुम्ही.
अहो तुम्ही थांबा ना मॅडम, मी मुद्द्यावर स्टिकी आहे. तुम्ही विषयांतर करू नका, मुद्दा भरकटवू नका.
ओके.
तीन हजार रुपये दिले तर इथून रेशन कार्ड मिळतं.
रेशन.
आणि जर असं लाईनमध्ये उभं राहिलं तर तीन महिने झालेले आहेत, काही उत्तर नाही. आणि तुम्ही जे तहसीलदारांकडे अंगुली निर्देश करत आहात ते चालणार नाही. तुम्ही पुरव
नाही, तुम्ही साहेबांशी उद्या परस्पर बोलून घ्या ना की साहेबालाच माहित आहे.
नाही चालणार, नाही चालणार. तुम्ही इथे प्रमुख आहात.
फायनल फायनल ऑथॉरिटी हे तहसीलदारच असतात.
हे बघा, तुमचं पद मला इथे कुठेतरी दिसलेलं आहे.
वरती समोर.
हे बघा, कार्यकारी दंडाधिकारी कोण आहेत कोण?
नाही, माझं नाही, मी माझी आताच झाले नियुक्ती इथे. ते मिटकरी आहेत, ते रजेवर येतात.
पण पद हेच आहे का तुमचं?
नाही,
तुमचं पद काय आहे पद?
निरीक्षण निरीक्षण अधिकारी अधिकारी
निरीक्षण बर.
आता नवीन नव्याने क्रिएट झालेले आहे आणि त्याच्यामुळे हे मला पूर्णपणे माझे म्हणजे सगळे काम हे साहेबच बघतात.
हा,
मेन मेन बॉस कुठल्या पण तहसीलला तुम्ही विचारा, ते साहेबच असतात.
म्हणजे बाकीचे टेबल
कुठल्याही तहसीलला विचारा तुम्ही.
पुरवठा अधिकारी जो असतो ते तुमचं पद नाही का? पुरवठा अधिकारी जो वेगळा बसतो तो तो नाही का तुम्ही?
पुरवठा निरीक्षक.
तुम्ही पुरवठा निरीक्षक आहात का?
हो.
हा, मग तुमच्याकडे ना तुम्हाला तुम्हीच फायनल ऑथॉरिटी.
मॅडम, तुम्ही सही केली तरच साहेब सही करतील ना.
ते तर आहे मॅडम.
तुम्ही चेक करून देणार आहे ना पुढं.
हा, असं असं नका ना करू.
ताई, म्हणजे बाकीचे टेबल व्यर्थ आहे असं म्हणायचं तुम्हाला?
काय
बाकी टेबलचा काही विषयच नाही का?
कुठला विषय?
हे इथं काहीच जबाबदारी नाही का या टेबलला इथं कोण?
हे सगळ्यांचे बॉस आहे ना तुम्ही, जे सात आठ टेबल दिसते यांचे बॉस आहे ना तुम्ही.
कार्डाचं नाही आहे. कार्डाचं सगळं फायनल ऑथॉरिटी साहेबांकडे, ते साहेब बघतात. उद्या तुम्ही साहेबांशी बोलून घ्या त्या विषयावरती, तुम्हाला
म्हणजे
सगळ्या सह्या तेच करते का?
साहेब पण सांगतील.
पूर्ण
ते आम्ही भेटलो सरांना बाहेर, गेले पण आता.
चुकतंय मॅडम, चुकतंय चुकतंय मॅडम.
कुठल्या पण तहसीलला कुठे पण साहेब बघतात.
नाही, मग तुमच्याकडे रेशन कार्डचं येतच नाही का इथे काही?
बाई कोणतं हे वेगळं काम काय?
रेशन कार्डच्या संदर्भात इथे येतच नाही का रिन्युएशनचं वगैरे किंवा नवीन देण्याचं तुमच्या टेबलला येत नाही का?
सर, हेच
डायरेक्ट सेतूतून साहेबांकडे जातं का?
हेच हेच ऑनलाईन करतो रेशन सर्व.
एक मिनिटं थांबा ना.
ह्या लॉग इन प्रॉब्लेम जातो.
डायरेक्ट सेतूतून डायरेक्ट साहेबांकडे जातं का? तुमच्यापर्यंत येत नाही का?
नाही, लॉग मला मला हार्डली आठ दिवस झाले, मला एक लॉग इन
ऑनलाईन साठी
मी बोलतो ना, मला माहिती नाही सर्व.
जोडलेली आहे. आठ दिवस झाले त्यांचे.
तुम्ही तुम्ही पाहिलं का आतापर्यंत रेशन कार्डच्या बाबतीतलं?
नाही,
तुम्ही पण नाही पाहिलं.
कधीपासून तुम्ही
ऑनलाईन किती दिवसात झालं पाहिजे?
तुमच्याकडे येतच नाही का रेशन कार्डचं काही संबंधच नाही?
ऑनलाईन येतं फक्त माझं.
ऑनलाईन किती दिवसात झालं पाहिजे?
ऑनलाईन काय दो पंचेचाळीस दिवसात, दोन दीड महिन्यात.
बरोबर, त्यांचे तीन महिने झाले होत नाही ना.
अहो, हे पंचेचाळीस दिवस किंवा तुमच्या आरटीआयचे एकोणतीस दिवस आहे ना, हे मुद्दाम ते ना व्हॉलीबॉल फुटबॉल
माहिती
सरजी, मी स्वतः माहिती अधिकार टाकल्यानंतर इथले कांबळे म्हणून साहेब आहे, त्यांनी आजपर्यंत कोणतंही उत्तर मला दिलेलं नाही
खेळत करतात, बेस बेसबॉल खेळत.
माहिती आहे
तुम्ही उद्या या ना, तुम्ही
हा, ते कामच करत नाही
आणि ते देतच नाही.
उद्या या, साहेब आले की तुम्हाला सगळ्या प्रश्नांच्या कार्डाबद्दल उत्तर
आणि
साहेब पळून गेले ना आता,
मिळतील.
पळून गेले
आम्हाला
पळून पळून
तहसील
पाहिलं पळून गेले ते,
गेले म्हणून त्याला पूर्ण कार्ड होत नाही त्यांना.
पळून गेले तहसीलदार, दात विचकटून आहे ना तहसीलदार पळून गेलेले, दाताड विचकटलं त्या माणसानं, त्याची आम्हाला लाज वाटते.
ते पॉझिटिव्हली पळून गेले ना.
आणि मॅडम, मी पुन्हा तुम्हाला दोन हात तिसरं मस्तक जोडून विनंती करतो की तुम्ही कम्पिटंट अथॉरिटी आहात, या टेबलाच्या तुम्ही जबाबदार आहात. तुमची अकाउंटेबिलिटी तुम्ही प्रूव्ह करीत नाही आहात.
तुम्ही जबाबदारीनं उत्तर देत नाही आहात, जबाबदारी अंगावर घेत नाही आहात, त्याची मला लाज वाटत आहे. आणि आम्ही जो पगार देतोय तो वाया जातोय. मला उत्तर हवं आहे. उत्तर नाही देणार असणार तर आम्ही इथे सगळे खाली बसणार आहे. आणि रघुपती राघव राजाराम हे भजन करून तुम्ही अजून सक्षम नाही, नाही
उद्या तुम्ही साहेब आले की या, तुम्हाला उत्तर मिळेल.
सगळ्या ठिकाणी उद्या सांगताय तिथे बी.
जाणार, मी नाही जाणार. तर तुम्ही उत्तर काढा, काय करायचं ते करा.
हा सर,
मला
आणि प्लीज
हा सर.
मला किती दिवस झाले मला येऊन इथे?
नाही, तुम्हाला जॉईन होऊन किती वर्ष झाले?
किती दिवस झाले?
किती दिवस झाले जॉईन?
मी दहा वर्ष नागपूरला होते, इथे येऊन किती दिवस झाले मला? किती दिवस झाले?
हो, सेम आहे सगळीकडं. माझ्या महाराष्ट्र राज्यात महसूल खात्याचं काम, पुरवठा विभागाचं काम सर्वत्र सारखंच आहे. तुमचं काय मत आहे?
बरोबर.
काहीच बदल नाही मॅडम. तर हा, आणि मला एक काळजी घेऊ द्या, मला तुम्ही महिला असल्याचं कृपया विधान करू नका, कारण मी परत परत सांगतो, निर्भय महाराष्ट्र पार्टी प्रत्येक महिला अधिकाऱ्याचं हे वाक्य खोडून काढते की मी महिला आहे.
नागपूरलाही सारखं आहे.
तर महिला आणि पुरुष दोघांना पगार सारखा. एकदा का अधिकारी झाला नाही नाही आम्ही क्लिअर करतो.
मी म्हटलंच नाहीये. नाही नाही, तुम्ही काही आरोप लावू नका आणि काही पण बोलू नका.
आम्हाला लई त्रास आहे, आम्हाला लई त्रास आहे, आम्हाला लई त्रास आहे.
तुम्ही म्हटले असं म्हटलं नाही,
मी शब्द शब्दच वापरला नाही मी महिला म्हणून.
हा
तुम्ही म्हटले असं म्हणत नाही.
मी काय म्हटलंय की मला कमी कमी कालावधी आलेला आहे मला आणि फायनल ऑथॉरिटी
पुन्हा म्हणू नये, तुम्ही म्हणू नये यासाठी क्लिअर आहे.
हा
तुम्ही म्हणू नये यासाठी क्लिअरिटी आहे.
साहेब आहे.
लाईव्ह चालू आहे मॅडम,
शब्द
अहो इथं रेकॉर्ड आहे सगळं.
काहीच नाही तुमचं पण आहे. हा
तर पगार सारखा असतो, जबाबदाऱ्या सारख्या असतात, पदोन्नत्या पण सारख्याच होतात. तर आम्हाला रिझल्ट पाहिजे. आणि अधिकारी हा अधिकारी असतो, तो पुरुष अथवा स्त्री नसतो.
नसतो.
त्यामुळे आम्हाला उत्तर पाहिजे. आता आम्ही खाली बसणार आहोत आणि आमचं भजन कीर्तन चालू होणार आहे. तर आम्हाला उत्तर द्या.
आम्हाला जाऊ द्या, तुम्ही खाली बसा, खाली
नाही, आम्ही नाही जाऊ देणार. हम जाने नहीं देंगे किसी को, हम किसी को नहीं जाने देंगे.
मा- माझ्या हातातच नाही आहे फायनल ऑथॉरिटी, तुम्ही येऊ शकत नाही.
साहेबांना फोन करा ना.
रिस्पॉन्सिबली आन्सर पाहिजे आम्हाला, जबाबदारी.
मॅडम तुमच्या हातात नाही ना.
असेल तेव्हा देऊ ना आम्ही उत्तर, जेव्हा असेल देऊ का ना, उद्या या ना.
नाही नाही, केव्हा नाही देऊ बिऊ नाही. It's a part and parcel of your duty, your part and parcel of
उद्या जेव्हा साहेब देतील तेव्हा या.
साहेबांना फोन लावा, तुम्ही विचारून घ्या काय तुम्हाला
duty.
मॅडम तुम्ही फोन लावून विचारा ना आम्हाला, ते तुमच्या त्यांना विचारा.
काय उत्तर द्यायचं ते विचारा ना तुम्ही.
सर काय म्हणतील
आम्ही
मॅडम ऐकू द्या ना, तो कॉल ऐकू द्या, ओपन आवाजात ऐकू आम्हाला.
उत्तर भेटून सर, उत्तर लगे भेटून जाईल.
तीन महिन्यापूर्वी ते रेशन
हां.
आणि स्पीकर चालू करा. सर काय म्हणता ऐकू द्या आम्हाला.
तुमचं गौरव काढून टाका ना.
साहेबांना माहिती आहे का तुम्ही आले म्हणून?
मग साहेब इथं होते ना,
मग
मग तुम्ही त्यांच्याकडे हा विषय का नाही म्हणला? काय रेशन कार्डचा
ते निघून गेले ना, ते पॉझिटिव्ह होते.
साहेबांनी बड्डीच्या निम्मे दाखवून दिले आधी.
मला अभिमान आहे म्हणे माझ्या सगळ्या कर्मचाऱ्यांवर.
त्यांनीच टाइम सांगितला, आम्ही इतक्या वेळ थांबतो, चालले गेले.
खूप सक्षम आहेत सगळे अधिकारी, फुटबॉल खेळत नाही.
सात वाजले, सहा पंधराचा टाइम आहे.
पॉझिटिव्ह काम आहे त्यांचं.
तरी ते ते काय
निर्भय महाराष्ट्र पार्टी.
ते रेशन कार्ड बद्दल बोलते की पेंडिंग काय काय, त्यांना म्हटलं मी फायनल ऑथॉरिटी साहेबांकडे आहे, तर ते म्हणा साहेबांशी बोल बोलायचं आहे म्हणतात.
मॅम स्पीकरवर
ओपन.
सर वंदे मातरम.
हो, बोला.
हा, म्हटलं पुरवठा विभागामध्ये मॅडम मिटकरी ना,
काय नाही.
बावनकुळे.
बावनकुळे मॅडम आहेत माझ्यासमोर आणि त्यांना मी विचारणा केलेली आहे की तीन हजार रुपये भरून काही टगे लोक इथे रेशन कार्ड देतात आणि आम्हाला ते मिळतं, पण आम्ही जर रांगेत उभं राहून जर रेशन कार्ड मागितलं तर आम्हाला तीन महिन्यांनी मिळतं.
नाही, सांगितलं ना, ऐकायला तयार नाहीत ते. सांगितलं मी, ते ऐकायला तयार नाही.
आमच्याकडे दोन पावत्या आहेत, त्या आम्ही त्यांना दाखवल्या तर त्या म्हणाल्या की मी या टेबलाची जबाबदारी माझी नाही, माझ्या मोठ्या साहेबांची आहे.
आपल्याकडे लोक आपटणारे त्यांच्यासमोर.
तर आमचा दावा आहे की या मॅडम पुरवठा अधिकारी जर आहेत तर या सगळ्या कक्षाची जबाबदारी त्यांची आहे आणि जर त्यांना उत्तरं देता आली नाही तर त्याचं उत्तर तुम्ही द्यावं असं आमचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्यांनीच सांगितलं ना साहेब उत्तर देतील.
हा, बरोबर आहे. मी सांगतो आता तुम्हाला की शासनाकडे आता रेशन कार्ड शिल्लक नाही.
बर
आपण रेशन कार्ड मागणी केलेली आहे पंधरा हजार कार्डची.
बर
तर आता कोणाचे पेंडिंग असेल, म्हणजे
हा
तुम्ही तुम्हाला इष्टांक भेटला का?
तुमच्याकडे काही पावती असेल,
आहे आहे दोन पावत्या आहेत सर.
इष्टांक भेटला
हा दोन पावती आहेत, त्यांना जोपर्यंत शासन तिकडून आपल्याला कोरे रेशन कार्ड दिले जात नाही तोपर्यंत आपल्याला कुठलंच कार्ड इश्यू करता येणार नाही, कारण आपल्याकडे कार्ड शिल्लक नाही आहे.
कार्ड?
आपण शासनाकडे मागणी केलेली आहे.
बर,
इष्टांक किती भेटला तुमच्याकडे? इष्टांक भेटला का?
हा इष्टांक मिळालेला आहे का सर?
इष्टांक मिळालेला आहे.
किती?
किती मिळाला आहे?
इष्टांक मला वाटतं बारा का अकरा हजार.
हा, मग ते ऑनलाईन का होत नाही तीन तीन महिने?
हा, तर ते ऑनलाईन नाही होत सर तीन तीन महिने.
हा, ते तर सर्व्हर खराब होतं दीड महिन्यापासून, आता
एक महिना तर माझ्यासाठीच बंद होती आमची, एक दीड महिना.
हा
मागच्या आठ दिवसापासून चालू झालेला आहे.
बर बर ठीक आहे सर, ओके.
हा, झालं साहेबांना सांगितलं ना.
हा ऐका, हे जे ठोकळेबाज उत्तर आहेत ना तहसीलदारापासून खालच्या माणसापर्यंत, तर त्याचीच आम्हाला लाज वाटते. इष्टांकाचा विषय असू द्या, शिधापत्रिकेचा विषय असू द्या, अहो तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. जर तुम्हाला रेशन कार्ड वाटायला जर पुस्तकं छापलेले नाही आहेत ना तर तुम्ही झोपा काढता का? किती दिवसापासून नाही आहेत तुमच्याकडे? आणि सर सरकार तुम्हाला ते पुस्तकं का छापून देत नाही? अडचण काय? जनतेसमोर तुम्ही ते क्लिअर केलं पाहिजे. आणि अधिकारी आणि कर्मचारी ज्या जबाब बेजबाबदारपणे उत्तरं देतात ना त्याची आम्हाला लाज वाटते.
तीन तीन हजार रुपये.
आता पुरवठा अधिकाऱ्याला कमीत कमी लाख दीड लाख रुपये पगार असणार आहे आणि पुरवठा अधिकारी सक्षम नाही. बावनकुळे मॅडम अक्षम मॅडम आहेत त्या, त्याची आम्हाला
लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते.
त्याची आम्हाला तर हे सगळं सरकारी काम जे आहे ना, सहा महिने नाही तीन तीन वर्ष थांब. सरकारी काम सरकारी काम आणि आता इथेच हीच ती ऐतिहासिक जागा, इथे आम्ही तहसीलदारांना भेटलो होतो, इथेच तहसीलदारांना भेटलो होतो.
तीन वर्ष थांब, तीन वर्ष थांब.
वाजले किती सांगा? ही जागा होती ती, या जागेवर तहसीलदारांना हा दात विचकाटून आम्हाला उत्तर दिलं, पॉझिटिव्ह मध्ये घ्या म्हणे हे गवत.
तीन मिनिटं झाली.
साहेबांच्या भाषेत साहेबांच्या भाषेत सामान्य उत्तर असं आहे.
हा, आणि आता सहा वाजून तीन मिनिटं झालेले आहेत,
सर सर सर्व असे ना
सहा वाजून तीन मिनिटं झालेले आहेत, सहा वाजून तीन मिनिटं. निकम सर,
मॅडम
सर या लवकर.
हे बघा, टायमिंग बघून घ्या.
दाखवा, सहा वाजून मोठं काढा ना, मोठं. हा, सहा वाजून तीन मिनिटं बघा, दाखवा. सहा वाजून तीन मिनिटं साडेसहा वाजता मला वाटतं जायला पाहिजे.
सहा वाजून तीन मिनिटं झाले. सव्वा सहा.
सहा वाजून पंधरा मिनिटांनी जायला पाहिजे होतं. तहसीलदार आमच्या नाकावर टिचून निघून गेलेला आहे. काय सांगून गेलेला आहे? अरे तुम- अरे तुम्हारे जैसे तो छप्पन आते और मैं कैसे आवाज निकलता हूँ, टकॉक टकॉक आणि टकॉक, तीन टाइम खोलतो तुम्हाला मी, असं त्यांनी सांगूनच गेले. ते आम्हाला कृतीतनं सांगितलंय. तर अशा तहसीलदाराची आणि आम्ही त्याला विचारतो काम का करत नाही, तो म्हणतो पॉझिटिव्ह वे मध्ये घ्या, असं उत्तर देणाऱ्या तहसीलदाराची
लाज वाटते.
आणि इथून दाताड विचकाटून गेलेल्या त्या तहसीलदाराची
लाज वाटते, लाज वाटते.
त्याला पुरवठा अधिकारी काम करत नाही विचारलं तर त्याचं उत्तर चुकीचं देणाऱ्या तहसीलदाराची
लाज वाटते, लाज वाटते.
आणि हालचाल रजिस्टर मेंटेन करत नाही, त्याच्यावर हा कुठलाच अंकुश ठेवत नाही, अशा तहसीलदाराची
लाज वाटते, लाज वाटते.
अशा बे काम चुकार तहसीलदाराची
लाज वाटते, लाज वाटते.
साठ टक्के लोक अगोदरच पळून गेलेले आहेत त्याची आम्हाला
लाज वाटते, लाज वाटते.
आजचा पूर्ण पगार खाणाऱ्या या फुकट्यांची आम्हाला
लाज वाटते, लाज वाटते.
अशा काम चुकारांची आम्हाला
लाज वाटते, लाज वाटते.
तीन हजारात इथे शिधापत्रिका मिळते आणि जर रमरात उभं राहिले तर तीन तीन महिने आम्हाला शिधापत्रिका मिळत नाही. या परिस्थितीची आम्हाला
लाज वाटते, लाज वाटते.
या परिस्थितीचा साक्षीदार आमचा मोठा नोकर तहसीलदार काम करत नाही याची आम्हाला
लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
दोन
आणि एक असं सांगायचं होतं.
सगळेजण थांबतील उभे राहून, इथं उभे राहून सगळे हे सगळे दिसतील ना.
आम्हाला हे तहसील कार्यालय आहे ना, यांच्या आबरूचे लक्तर लोंबवा ना नांदगावच्या वेशीवर.
मला नका करू, लाईव्ह चालू आहे. हॅलो.
ए, सरांची पूर्ण सरांचं म्हणणं.
हो या इकडं पटकन.
आणि हे बघ, एक मिनिट झाला की त्यांना सांग. आणि सर सर वीस मिनिट आहे तुम्हाला, आपलं वीस सेकंद आहे तुम्हाला.
हो, कट झाला.
अरे, टोपी घाल ना अमोल. हमारे टोपी घालू त्याला. कोणाची टोपी नाही रे अजून? हा, ठीक आहे. रवी वरती रे.
हो, बाकीचे जा ना तिकडं. इतके जण इकडे तिकडे फिरू राहिले.
मागून ये ना, काय? या पुढं.
तुमची टोपी देऊन टाका
बस. असं.
तुमची देऊन टाका.
हो, एक या दोन मी कोणाला पाय.
यांना द्या.
यांना द्या, यांना यांना.
आता
बंटू उद्या ठीक आहे.
सर, दहा सेकंद मी घोषणा देऊन घेतो हा. अय, ऐका रे.
निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद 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 जिंदाबाद. काम चुकार भ्रष्टाचारी, लाचखोर भ्रष्टाचारी, मालक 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 मालक, मुकी बिचारी कुणी हका, निर्भय मनाने स्वातंत्र्य माझे.
तर सगळ्या ऑफिसेसमध्ये आता आम्ही नांदगावमध्ये आलो, सगळ्या ऑफिसेसमध्ये महाराष्ट्रात कुठेही जा, ठोकळेबाज उत्तर असतं, सर्व्हर जाम. जर तुमचं सर्व्हर जाम असतं तर झक मारायला ते ऑनलाईन ठेवलं का, मॅन्युअल करायला पाहिजे ना. सर्व्हर जामचे महिना महिना सर्व्हर जाम सांगतात. परत दुसरी एक अजून पळवाट असते की माझ्याकडे चार्ज आहे. एकेका व्यक्तीकडे जर चार चार पदांचा चार्ज दिला जातो तर शासनाचा धिक्कार आहे हा. एवढे सगळे क्वालिटीचे लोक असताना, एवढी मोठी लोकसंख्या असताना तुम्ही पदभरती का करत नाहीत? जर पदभरती केले तर जनतेचे प्रश्न सुटतील. एका उपकार करायला आमच्या डोंबल्यावर बसले का? तर याचा विचार शासनाने केला पाहिजे. आम्ही धिक्कार करतो या गोष्टीचा शासनाचा.
आता दुसरा मुद्दा मांडायचा असेल तर दुसरा मांडून द्या.
हे दुसरा हाच होता.
ऑनलाईन ते आता रेशन कार्ड खूप कमी क पैशात भेटतं सर, पण करून ऑनलाईन
एवढाच होता. सर सर का बस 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 एकच मिनिट. चल हा काय
खालच्या पायरीवर.
रेशन कार्ड खूप कमी पैशात तयार करून भेटतंय.
हा बस.
जास्त पैसे एवढे.
जवळ या, जवळ या. वीस रुपये चाळीस रुपये लागतात सर. हे बघा, मी असं म्हणेल ना, या ध्वजाकडे पाहून मी तुम्हाला सांगतो, मग तिकडून लगेच माझ्याकडे या. ठीक आहे, ते नाही त्याच्यावर नाही बोलणार. नुकताच सव्वीस तारखेला आपला प्रजासत्ताक दिन साजरा झाला. हाच तो माझा राष्ट्रीय ध्वज आहे, तिरंगा.
चालेल.
पण या तिरंग्याला स्मरून यांनी रोज माझ्या देशाप्रती आणि जनतेप्रती निष्ठा ठेवून काम करायला पाहिजे. इथं काम होत याची आम्हाला आज आम्ही नांदगाव तहसील कार्यालयावर आलेलो होतो.
नाही. लाज वाटते, लाज वाटते,
बघा ना, बघा किती पैसे इन्व्हेस्ट केलेले आम्ही आणि किती भ्रष्टाचारी काम आहे बघा. ही कमान सुद्धा पडलेली आहे. ही कमान जशी पडली, तिने जशी मान टाकली, तसं कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा मान टाकली आणि त्यांनी मान टाकली म्हणून आता आमची मान कापली आणि आमचे कामं होत नाही.
आत्ताच झालेलं काम आहे.
तिथं शिधापत्रिकेबद्दल विचारायला आलो होतो. याच नांदगाव शहरामध्ये गल्लोगल्ली तीन तीन हजार रुपये घेऊन टगे राजकीय पुढारी, टगे राजकीय कार्यकर्ते आणि काही दलाल हे सगळे लोक इथं तीन हजार रुपये भरले की शिधापत्रिका देतात. किती? तीन हजार भरले की, ज्याची किंमत आहे वीस किंवा चाळीस रुपये, अशी शिधापत्रिका रांगेत आपण मागितली तर मिळत नाही. याची आम्हाला अरे या काम चुकार भ्रष्टाचार्यांची आम्हाला.
लाज वाटते.
ओके.